ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एफ डी आर डी धारकांचा दुसऱ्या दिवशीही अर्बन निधीमध्ये गोंधळ. जवळपास चौदा कोटी रुपयाने ठेवीदारांची फसवणूक. शाखा व्यवस्थापकांची शहर पोलीस ठाण्यात तक्रार. पुसद प्रतिनिधी. येथील जनसंघर्ष अर्बन निधीच्या शाखेमध्ये एफ डी आर डी धारकांनी दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुसऱ्या दिवशी देखील गोंधळ घातलाय. ठेवी परत मागण्यासाठी गेलेल्या ठेवीदाराने खुर्च्या फेकल्या, सोबतच लावलेल्या एसी देखील काढून घेऊन जाण्याच्या मनस्थितीत होते. शेवटी शाखा व्यवस्थापकाने शहर पोलीस ठाण्यात संपर्क साधून पोलिसांना बोलावून घेतले. काही वेळेसाठी गोंधळ थांबला. जवळपास चौदा कोटी रुपयांच्या ठेवीत ठेवीदारांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याबाबत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेडची मुख्य शाखा दिग्रस येथे आहे. त्याच्या इतर तालुक्यात सहा शाखा आहेत. त्यापैकी एका शाखेचा दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी शुभारंभ झाला होता. त्याचे अध्यक्ष देवानंद लक्ष्मण मोरे आहेत. ठेवी गोळा करण्यासाठी अनेक ठेवीदारांना विविध प्रकारचे आमिष दाखवून मोठ्या रकमेची ठेवी स्वीकारल्या होत्या. त्याला बरेच ठेवीदार बळी देखील पडले होते. अशातच निधीचा कारभार सुरळीत सुरू असताना गेल्या काही दिवसांपासून जनसंघर्ष अर्बनमध्ये ठेवीदारांनी ठेवलेल्या ठेवी घेऊन जाण्यासाठी चकरा मारत होते, परंतु शाखा व्यवस्थापक ठेवीची रक्कम परत देण्यास टाळाटाळ करत होते. ठेवीदारांची होणारी गैरसोय लक्षात घेता ठेवी परत मिळत नसल्याने त्याचा संशय बळावलाय. त्यानंतर दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जमा केलेली ठेवी परत घेण्यासाठी गेलेल्या ठेवीदार व बँकेचे व्यवस्थापकाने दिनांक नऊ डिसेंबर रोजीच्या सायंकाळी शहर पोलीस ठाणे गाठले. त्यानंतर शहर पोलीस ठाण्याच्या ठाणेदारासमोर शाखा व्यवस्थापकाने ठेवीची रक्कम देण्यास असमर्थ असल्याचे निदर्शनास आणून दिले. त्यानंतर शाखा व्यवस्थापक वाळले यांनी संस्थेच्या अध्यक्ष विरोधात तक्रार दिली आहे. संस्थेच्या अध्यक्ष मार्फतच ठेवीची रक्कम मिळत नसल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. अशावेळी ठाणेदाराने ठेवीदाराची समजूत काढली आहे. यात विशेष बाब म्हणजे जनसंघर्ष अर्बनच्या अध्यक्षाने सहाही शाखेमधील मोठी रक्कम घेऊन व अधिकारी कार्य कर्मचाऱ्यांसह ठेवीदारांना वाऱ्यावर सोडून विदेशात पसार झाल्याची प्राथमिक माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास शहर पोलिसांकडून घेतला जातोय.
मग आता ह्या माणसांना, हा माणूस तसा नव्हता, तीस किलोमीटरचा आहे म्हणून लोकांनी विश्वास ठेवला. आपणही साडेचार वर्ष कार्यरत आहे, तीन वर्ष आपणही काम केलं म्हणून आपण ठेवीदार जोडले, फायद्यासाठी जोडलेले, गुन्ह्यासाठी नाही जोडले. कारण आपण ना फायद्यात काही कॉन्ट्रीब्युशन घेतलं ना कशात काय घेतलं नाही. माझ्या बॅलन्स शीटमध्ये रुपयाचा फरक
न्यूजमध्ये का तुम्ही?
त्याच्यामुळे फक्त सहकार्य करून काढणे आणि आपल्याला सगळ्यांना मिळून त्याला पकडून आणणे एवढंच आहे, तरच आपल्या सगळ्यांचे पैसे निघेल. अदरवाईज निघणार.